नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक खळबळ उडून देणारी एक महत्त्वाची बातमी. भाजपच्या या पाच नेत्यांचे वक्तव्य, शिवसेना ही ठाकरेंचीच, ती शिंदेंनी चोरलेली आहे. नेमकं काय झाले ते आपण सविस्तर बघणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. राज्याच्या राजकारणात महत्त्वाची आणि खळबळ उडून देणारी बातमी म्हणजेच भाजपच्याच नेत्यांनी वक्तव्य असं केलं आहे की ठाकरेंना दिलासा मिळणारं वक्तव्य आहे. शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना ही ठाकरे यांचीच आहे, उद्धव ठाकरे यांचीच आहे आणि ती एकनाथ शिंदे यांनी चोरली आहे, असं खळबळजनक वक्तव्य केल्याने आता महायुतीच्या मध्ये एक मिठाचा खडा पडल्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. त्यामध्ये आज झालेल्या मुंबईतील पत्रकार परिषदेमध्ये चंद्रकांत पाटील बावनकुळे यांच्या उपस्थितीत काल एक प्र पक्षप्रवेश झाला. त्यामध्ये पुण्यातील पाच नगरसेवक जे उद्धव ठाकरे यांच्या सेनेत होते, त्यामध्ये विशाल धनावडे, प्राची अल्लाड, बाळा ओसवाल, पल्लवी धांगट यांच्यासहित हे सगळे मिळून पाच नगरसेवकांनी बावनकुळे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. भाजपमध्ये जाऊन त्यांना आता एकनाथ शिंदे यांच्या शिलेदारांच्या विरोधात लढायचं आहेत का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. पक्षप्रवेशानंतर पत्रकार परिषदेमध्ये मुंबईमध्ये या पाचही नगरसेवकांना एक प्रश्न विचारला की तुम्ही अगोदर जे शिवसेना शिंदे गटाची ही डुप्लिकेट आहे आणि ती एकनाथ शिंदेंनी चोरली आहे असं म्हणत होता, त्यावर तुम्ही ठाम आहात का? यावर विशाल धनावडे ज्यांनी ठाकरे सेनेतून भाजपमध्ये प्रवेश केला आहे त्यांनी म्हटलं की हो, शिंदेंनी शिवसेना चोरलीच आहे आणि ती त्यावर आम्ही सगळे ठाम आहोत. त्यामुळे एकत्र महायुतीमध्ये असून सुद्धा पुणे महापालिकेमध्ये भाजपा ही शिंदे गटाच्या वरचढ ठरत आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि युतीत असताना सुद्धा भाजपच्या या पक्षप्रवेश केलेल्या नेत्यांनी पाच नगरसेवकांनी ठाकरे यांच्या बाजूने बोलल्याने आता महायुतीमध्ये खडा पडलेला दिसत आहे. त्यामुळे भाजप आणि शिंदे गटात अंतर्गत नाराजी पसरलेली आहे. परंतु महापालिकेच्या निवडणुका या दोन ते तीन महिन्यांनी होणार आहेत, त्यावेळेस कसं वातावरण असेल याकडे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ओरिजिनल शिवसेना कोणाची, ठाकरेंची की एकनाथ शिंदेंची? आणि शिंदेंनी शिवसेना चोरली या वक्तव्याशी तुम्ही सहमत आहात का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.